बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. रविवारच्या सुट्टीनिमित्त मित्रांसोबत दुचाकी रायडिंगसाठी गेलेल्या सिद्धेश रेडेकर या उमद्या तरुणाचा अपघात झाला आणि दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना आजरा तालुक्यातील मडिलगेजवळ आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. एक तवेरा गाडीला दुचाकी धडकून सिद्धेशचा अंत झाला. त्यामुळे रेडेकर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कोल्हापुरातील माळी कॉलनी इथल्या राजाराम रायफल्स परिसरातील रेवंता अपार्टमेंटमध्ये विलास रेडेकर राहतात. Kolhapur महानगरपालिकेत उपअभियंता म्हणून काम करणारे रेडेकर सेवानिवृत्तीनंतर आता बांधकाम व्यवसायात आहेत. त्यांच्या दोन्ही मुलींचा विवाह झालाय, तर मुलगा सिद्धेश रेडेकर हा कसबा बावडा इथल्या अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होता. कॉलेजमधील मित्रांचा बाईक रायडर्स ग्रुप होता. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सिद्धेश रेडेकर हा 4 मित्रांसह दुचाकीवरून आजरा परिसरात गेला होता. दुचाकीवरून जाताना एका वाहनाला ओलांडण्याच्या नादात समोरून आलेल्या तवेरा गाडीशी त्याची धडक झाली. या अपघातात सिद्धेश रेडेकर गंभीर जखमी झाला. आजरा तालुक्यातील मडिलगे इथं आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. सोबतच्या मित्रांनी सिद्धेशला तातडीनं उपचारासाठी गडहिंग्लजमधील खाजगी रुग्णालयात नेलं, पण उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. CPRमध्ये शवविच्छेदन करून रात्री उशिरा त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एकुलत्या एक मुलाचा दुर्दैवी अंत झाल्यानं रेडेकर कुटुंबियांवर आभाळ कोसळलंय.